तुम्ही हे असे सीन मूवीमध्ये खूप बघितले असतील, केसांना धूर देणे, पण याचा उपयोग काय, याला बोलतात काय, तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर चला मी सांगते. पहिलं याला सांब्राणी, ज्याला लोबान किंवा बेन्झॉईन राळ असे म्हणतात. ही स्टायरॅक्स झाडाच्या पासून मिळणारी सुगंधी राळ आहे. भारतात सांब्राणीचा उपयोग प्राचीन काळापासून धार्मिक, आध्यात्मिक आणि औषधी कारणांसाठी केला आहे. सांब्राणी कोळशावर जाळून सुगंधी धूर निर्माण केला जातो, जो वातावरण शुद्ध करतो, मानसिक तणाव कमी करण्यास मदत होते. तसेच स्त्रिया, लहान मुलांचे केस सांब्राणीच्या धुराने वाळवण्याची प्रथा आहे, कारण यामुळे केस सुगंधित आणि निरोगी राहतात. आयुर्वेदात सांब्राणीचा विशेष स्थान आहे, कारण ती सुगंधी आणि औषधी गुणधर्मांसाठी ओळखली जाते. पारंपरिकपणे सांब्राणी पावडरच्या स्वरूपात कोळशावरही जाळली जात होती. आता सांब्राणी कप, अगरबत्ती उपलब्ध आहेत. भारतीय परंपरा म्हणजे प्रत्येक कृतीमागे असलेले कारण आणि अर्थपूर्ण जगण्याची एक सुंदर पद्धत. माझं नाव जाधव प्रतिक्षा. भारतीय परंपरा सिरीजमधला हा तिसरा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.